नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की मनोज जरांगे पाटील आणि लाखो मराठा समाज बांधव हे शिवनेरी या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत आणि मुंबईकडे आगेकूच करण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की जरांगे पाटील यांच्यासोबत जो आंतरवाली सराटीमधून मराठा जनसमुदाय जो निघाला होता हा हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येनं होता. हजारो गाड्यांच्या सोबत हा दौरा या ठिकाणी निघाला होता आणि मी सांगितल्याप्रमाणे शिवनेरी किल्ल्यावरती जरांगे पाटील हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेणार आहेत आणि जरांगे पाटील शिवनेरी या ठिकाणी येणार असल्या कारणानं राज्यभरातल्या अनेक जिल्ह्यातले मराठा बांधव हे जरांगे पाटील येण्या अगोदरच जुन्नरमध्ये म्हणजेच शिवनेरी किल्ल्याच्या जवळ पायथ्याला येऊन त्या ठिकाणी थांबलेले आहेत आणि ही गर्दी आता लाखोच्या संख्येनं झालेली आहे. एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळ असलेल्या या किल्ल्याच्या पायथ्याला आपल्याला पूर्ण भगवं वादळ त्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि एकंदरीत मावळे आलेत की काय आणि कुठल्या लढाईला युद्धाला जात आहेत की काय अशी परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखर मी कालही आपल्याला सांगितलं होतं की डोळ्याचं पारणं फिटेल अशा पद्धतीची ही गर्दी पाहायला मिळतेय. तो काय जोश आहे, काय उत्साह आहे, ढोली बाजा वाजतोय, डफडे वाजतायत, त्या ठिकाणी वेगवेगळ्या गाड्यांवर लावलेले साऊंड, त्यामध्ये वेगवेगळे स्फूर्तिदायक गाणे त्या ठिकाणी वाजतायत आणि मराठा समाज बांधव या ठिकाणी नाचत आपला आनंद व्यक्त करत या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. त्यांचा उत्साह हा पाहण्यासारखा आहे, वाखाणण्याजोगा आहे. आता जरांगे पाटील हे शिवनेरी किल्ल्यावर जातील, त्यानंतर शिवनेरी किल्ल्यावरून दर्शन घेऊन खाली यायचंय. एवढे मोठे मराठा समाज बांधव हे जर किल्ल्यावर जाणार असतील तर ही प्रशासनाच्या दृष्टीनं अत्यंत काळजीची बाब आहे, कारण शिवनेरी किल्ल्यावरती जागा खूप मोठी आहे, परंतु आलेला जो काही जनसमुदाय आहे, मराठा बांधव आहेत, हे लाखोच्या संख्येनं आहेत, हे ह्या किल्ल्यावरती मावणार नाहीत. जर सगळ्यांनी किल्ल्यावर जाण्याची जर भूमिका घेतली तर मात्र त्या ठिकाणी खूप मोठी अडचण निर्माण होऊ शकते अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, मी आवर्जून सांगतोय की शासनाच्या हवामान खात्याच्या वतीने एक अंदाज व्यक्त केलेला आहे, तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहणार आहेत, मुसळधार पाऊस होणार आहे. परंतु हे हवामान अंदाज येण्या अगोदरच आंतरवाली सराटीपासून जो काही मराठा आंदोलनाचा हा जनसागर हा जो पुण्याकडे निघाला होता, जो आता मुंबईकडे निघेल, हा ऊन वारा असेल, पाऊस असेल याची कशाचीही पर्वा न करता हा ताफा त्या ठिकाणी निघालेला आहे. ठिकठिकाणी यांचं जरांगे पाटलांचं औक्षण होतंय, स्वागत होतंय आणि मराठा आंदोलक हे भर पावसामध्ये भिजलेले आहेत. ज्यावेळेस ते निघाले होते त्यावेळेस कडक ऊन होतं, जोरदार वाराही होता आणि दरम्यान त्यांना जोरदार पावसानं सुद्धा झोडपलंय. परंतु या पावसात सुद्धा हे आंदोलनकर्ते कुठेही थांबलेले नाहीयेत. काहींनी रेनकोट घालून या आंदोलनामध्ये सहभाग घेतला तर काही भिजत या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. आजची परिस्थिती अशी आहे की शिवनेरी किल्ल्यावरती दर्शन घेतल्यानंतर जरांगे पाटील हे त्या ठिकाणी पायथ्याला, गडाच्या पायथ्याला त्या ठिकाणी सभा घेण्याची शक्यता आहे आणि या सभेमध्ये जे काही इतर राज्यातले इतर जिल्ह्यातून जे काही मराठा बांधव आले आहेत त्यांनाही जरांगे पाटील संबोधित करणार आहेत. आणि याच वेळी सरकारमध्ये सुद्धा अनेक हालचाली वाढलेल्या आहेत, हालचालींना वेग आलेला आहे. परंतु जरांगे पाटील हे ज्या वेळेमध्ये शिवनेरी किल्ल्यावरती पोहोचायला पाहिजे होते रात्री ते पोहोचलेले नाहीयेत आणि आज ते उशिरापर्यंत शिवनेरी किल्ल्यावर पोहोचतील आणि त्यानंतर हा दौरा पुढे सुरू होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर मंचर असेल, नारायणगाव असेल, चाकण असेल या भागातून ते ज्यावेळेस जातील त्या ठिकाणी सुद्धा अनेक ठिकाणी जरांगे पाटील हे सभा घेणार आहेत, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ते संबोधित करणार आहेत आणि त्यामुळे जरांगे पाटलांना मुंबईकडे जाण्यासाठी कदाचित या भागातूनच निघायला त्यांना चार ते पाच कदाचित सहा सुद्धा वाजू शकतात असं या ठिकाणी आपल्याला अंदाज येतोय. आणि जो काही जनसमुदाय मोठ्या संख्येनं सहभागी झालाय त्यांची एकच मागणी आहे की जरांगे पाटील म्हणतील त्या मागण्या सरकारनं पूर्ण कराव्यात, त्या मान्य कराव्यात. राज्य सरकार सुद्धा गणेश उत्सव जरी असला तरी या मोर्चाकडे लक्ष ठेवून आहे. वेगवेगळ्या आरत्या, वेगवेगळ्या गणपतीच्या मंडळाच्या त्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत, आरती होत आहेत, परंतु सगळ्यांचं लक्ष केवळ आणि केवळ जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या या आंदोलनाकडे आहे. शिवनेरी किल्ल्याच्या जवळ या ठिकाणी सर्व आलेल्या आंदोलकाची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्व लॉज त्या ठिकाणी बुक झालेले आहेत, मंगल कार्यालय बुक झालेले आहेत, समाज मंदिर बुक झालेले आहेत. वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या आलेल्या आंदोलकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. ते सगळंच्या सगळं गच्च भरलेलं आहे. त्या ठिकाणी चहा पाणी नाश्त्याची सुद्धा व्यवस्था होते, जेवणाची व्यवस्था होते, परंतु आंदोलनकर्त्यांची संख्या ही मिनिटा मिनिटाला तासा तासाला त्या ठिकाणी वाढते आणि त्यामुळे जरांगे पाटलाचं अंतरवाली सराटीतून निघालेलं जे आंदोलन आहे, जे हजारो लाखोच्या संख्येनं होतं, ती संख्या दुपटीनं तिपटीनं वाढत जाते. जसजसं जरांगे पाटील हे मुंबईकडे निघतायत तसतशी ही संख्येमध्ये वाढ होत चाललेली आहे आणि आंदोलकांना जितका त्रास होईल, म्हणजे ऊन वारा पावसाचा त्रास होतोय, त्यांना जेवणाचा आणि पाणी पिण्याचा जर त्रास झाला तर या सगळ्या त्रासामुळे या आंदोलनाची तीव्रता अधिक पटीनं वाढणार आहे. कारण आंदोलकांची संख्या आणि त्यांना होणारा त्रास या दोन्हींचा जर मेळ घातला तर त्यांच्या आंदोलनाची तीव्रता ही वाढत चाललेली आहे, त्यांच्या भावना या संतप्त होत चाललेल्या आहेत आणि हे सगळेचे सगळे आंदोलक जरांगे पाटलांच्या सोबत मुंबईमध्ये जाण्यावरती ठाम आहेत. त्यामुळे सरकार यांना मुंबईपर्यंत येण्यापासून रोखेल का, त्यांच्या मागण्या मान्य करेल का, हे सुद्धा बघण्यासारखं आहे. माहिती आपल्याला मिळाली आहे की राधाकृष्ण विखे पाटील जे की मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे नव्यानं अध्यक्ष झाले आहेत, त्यांनी सुद्धा जरांगे पाटलाशी या ठिकाणी संवाद साधल्याची किंवा संपर्क केल्याची आपल्याला माहिती मिळते. परंतु या भेटीमध्ये, या संवादामध्ये कुठलाही तोडगा निघालेला नाही. जरांगे पाटलांनी आपल्या भूमिका आणि आपल्या मागण्यावर ते ठाम असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. या सगळ्या घडामोडीमध्ये आजच्या आंदोलनामध्ये मंचर असेल, नारायणगाव असेल किंवा चाकणपर्यंत असेल, या ठिकाणी सुद्धा मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले आहेत. पुणे परिसरातले, पुणे जिल्ह्यातले आंदोलनकर्ते हजारोंच्या लाखोच्या संख्येनं सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. मी सांगितल्याप्रमाणे जरांगे पाटील येणारे त्या मार्गावरती मराठा आंदोलक हे आपापल्या गाड्या घेऊन उभा राहिलेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फी गाड्या उभ्या आहेत आणि त्याच ठिकाणी ते जरांगे पाटलांच्या या ताफ्याचं स्वागत करतायत, त्या ठिकाणी वाट पाहतायत. जसा जरांगे पाटलांचा ताफा पुढे जाईल तसं तसं या रॅलीमध्ये या गाड्या समाविष्ट होत आहेत, सहभागी होत आहेत. या गाड्यांची संख्या किती आहे हे अद्यापही सरकारही सांगू शकलं नाही आणि आंदोलनकर्ते सुद्धा सांगू शकत नाहीयेत, कारण वाहनांची संख्या इतकी आहे, त्याच्यामध्ये फोर व्हीलर थ्री व्हीलर तर आहेत, मोठमोठी वाहनं तर आहेत, परंतु मोटरसायकलची संख्या सुद्धा त्या ठिकाणी प्रचंड आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्ते किती आणि त्यांची आलेली वाहनं किती याचा अंदाज बांधणं हे आंदोलनकर्ते आणि सरकारच्या दृष्टीने सुद्धा खूप मोठं अडचणीचं ठरतंय. पोलीस बंदोबस्त चोख आहे. रस्त्याच्या एका बाजूनं जरांगे पाटलांचा ताफा त्या ठिकाणी जातोय, जोरदार मुसळधार पाऊस ठिकठिकाणी या ठिकाणी पडतोय आणि या पावसामध्ये सुद्धा हे आंदोलन करते हे भगवं वादळ मुंबईच्या दिशेनं त्या ठिकाणी आगेकूच करताय. आणि पुढं काय होतंय किंवा कोण शिष्टमंडळामध्ये येईल किंवा जरांगे पाटलांना कुठं भेटेल, काय चर्चा होईल या संदर्भातली माहिती सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला तातडीने या ठिकाणी देईल. परंतु जरांगे पाटील हे आता जुन्नर या ठिकाणी रेस्ट हाऊसला मुक्कामी होते, आता त्या ठिकाणाहून ते निघणार आहेत, त्या ठिकाणी ते माध्यमांशी संवाद साधतील आणि या सगळ्या घडामोडी आंदोलन करते म्हणून तुम्ही सुद्धा पाहतायत, जे आंदोलनामध्ये आहेत. मी आपल्याला सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो, जी माहिती आमच्याकडे येते, जी माहिती आम्ही पाहतोय ती तुमच्यापर्यंत, राज्यभरातल्या आंदोलकांपर्यंत, जनतेपर्यंत देण्याचं काम डीएस न्यूजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतोय. परंतु तुम्ही आंदोलनात आहात, कोणकोणत्या जिल्ह्यातून तुम्ही आलेला आहे, आंदोलनातली काय परिस्थिती आहे, तुम्हाला त्या ठिकाणी काय त्रास होतोय, काय सोय होते, या संदर्भातल्या आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये आपण तात्काळ द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra पाहतोय, त्या अत्यंत अभ्यासू असतात म्हणून आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यामध्ये डीएस न्यूजला सुद्धा सहकार्य करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय, नवीन माहिती घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.